आपण लिहिमध्ये आपली
किती वसुली आहे?
सर, आता 22% वसुली झालेली आहे. सध्या लोक अभय योजनेचा फायदा घेतात आहे. शासकीय सोडून कार्यालय लोक महानगर होत आहे. आतापर्यंत 35 लोकांनी, 35 महापत्रधारकांनी जे आउटस्टँडिंग जास्त 5 लाख, 10 लाखापर्यंत होते, त्यांनी आतापर्यंत भरले पैसे. शासकीय माफ करून.
सांगा नगरपालिका.
अकाउंट विभागाकडून माहिती घेऊन तो माहिती सगळी देते आपल्याला.
अरे, ते उत्तर झालं तुमचं. ते उत्तर झालं. नगरपंचायतचा तुम्हाला महिन्याला खर्च किती आहे, मेंटेनन्सचा डाटा पाहिजे ना आम्हाला.
आहे सर, अकाउंट विभागाचे आमच्या अकाउंट.
सांगा ना मला. सांगा सांगा बरं. काय आकडा किती खर्च होतो वर्षाला?
वर्षाला साधारण 6,000, 3,000च्या आसपास होतं.
6,000 का 3,000?
नारायणगावला 6,000 होतात आणि इथं 3,000च्या आसपास.
नाही, कुठे म्हणताय?
जुन्नर
तुमचं सांगा.
3,000च्या आसपास.
3,000 जास्त होतं. त्याच्या लोकांना सोय आहे का? टॉयलेट, बाथरूम?
सोय नाही, आता चालू आहे आपल्या ऑफिसचं काम, होईल एक महिना
तुम्ही थांबवलं आम्ही, आम्हाला कधी पत्र तरी दिलं का आजपर्यंत?
3,000.
हे पण आता मी तिथं भांडत होते नारायणगावचं, जे आमच्या आरोप झाले. आपण लोकांचे टॅक्स घेतो, रेव्हेन्यू गोळा करतो, रजिस्ट्रेशन फी घेतो, मग आपल्याला त्यांना काय उपाययोजना करायच्या त्या आपण मागणी केली पाहिजे का? अर्ज होता नको करायला. तुमचा अर्ज मला आला पाहिजे. लक्षात नका. स्टाफ किती आहे?
स्टाफ 9:45 होतं, 5:45.
9:45 ते
5:45.
6:45.
6पर्यंत होतं ऑफिस.
6 वाजता काय अडचण नाही?
ग्रामीण रुग्णालय नारायणगाव.
बोला.
सर, आपलं आता नवीन बांधकाम चालू आहे, तर जिथे क्वार्टर्स होते तिथे आपण सगळं OPD आणि IP केलेलं आहे, म्हणजे रुग्णांना ॲडमिशन पण आहे आणि सगळ्या सुविधा आपण तिथेच दिलेल्या आहेत क्वार्टर्समध्ये. आपल्या इथे आता रोजची OPD 100 ते 150च्या ह्याच्यामध्ये होते, सगळ्या सुविधा आहेत. नॉर्मल डिलिव्हरीज पण आपण करतो, लेबर रूम पण तयार केलेला आहे.
पोस्टमॉर्टम?
पोस्टमॉर्टम पण आहे सर. हो सर, पोस्टमॉर्टम आहे सर. डॉक्टरांचं तीन आपल्याकडे ना परमनंट पद जे आहे ते तीन आहेत आणि त्याच्यापैकी दोन जे मेडिकल ऑफिसर्स आहेत तर ते मागच्या ऑक्टोबर महिन्यापासून एक डॉक्टर ॲब्सकॉन्ड आहेत, म्हणजे ते गैरहजर आहेत आणि दुसरे डॉक्टर पण गैरहजर आहेत, आता 2 महिने झाले.
मला सांगा, मंत्रीचा दर्जा कोणता आहे आम्हाला?
काय?
मंचरला जे आहे उपजिल्हा
हां सर, तिथे SDH Manchar आहे ते.
नाही नाही मंचरची जो जिल्हा रुग्णालय आहे ते आपल्यापेक्षा मोठं आहे का?
हो सर. हो सर, उपजिल्हा रुग्णालय आहे ते 100 बेडचं हॉस्पिटल आहे आणि आपलं जे आहे ग्रामीण रुग्णालय ते 30 बेडचं हॉस्पिटलचं असतं.
मला सांगा, आपण जे रेफर करतो तिथं ॲडमिट करतात.
हां, ते स्पेशलिस्ट असतात तिथे सर्व.
आपल्या जुन्नर तालुक्यातील लोक, कारण मी ते बैठक लावणार आहे आता थोड्याशा वेळात. मला असं ऐकायला आले का ते बिलकुल सुद्धा आपल्या भागातील लोक ॲडमिट करून घेत नाही, सगळ्यांची तक्रार आहे.
खरं आहे बरं काय.
मी लावतो ना, मी काय करणार आता, हे सगळे तुमचे अधिकारी आहेत ना पुण्याचे, सगळे बोलवतो आणि झाडाझाडी करतो ना मंचरची. तुम्हाला माहिती आहे का, हे जे मंचर जे आहे ना, खेड मंचर, खेड आंबेगाव जुन्नर 3 डिव्हिजनला मिळून दिलेला तो हॉस्पिटल आहे. आणि आपले लोक तिथं डिलिव्हरीला घेत नाही, ते लगेच सांगतात की पुढे जा पुढे जा. मला 2-2 वाजता फोन, 1-1 वाजता फोन, 12-12 वाजता फोन, काय चाललंय हे सगळं? तुम्ही अंडर त्यांच्याशी बोलून घ्या. मी आल्यानंतर ही बैठक घेणार आहे. मला याचा खूप मनस्ताप झाला आहे. म्हणजे परवानगी आमच्या 3 तालुक्याच्या नावाने आणि आंबेगाव तालुक्याची तिथं पण मुजोरी, असं कसं चालणार? रुग्णांना काय असे काय म्हणजे स्पेसिफिक काय असं आहे का की बाबा आंबेगावचे पेशंट तिथं घेणार फक्त? आणि हे तक्रारी तुमच्याकडे येत नाही, आमच्याकडे येतात. आणि रेकॉर्ड चेक करा, रेकॉर्ड तर कुठे जाणार नाही. केस पेपर तर असतो, रेकॉर्ड असतात, फाईल असतात. माझ्या माहितीप्रमाणे अतिशय नगण्य पद्धतीची आतापर्यंतची भूमिका जुन्नरच्या बाबतीमध्ये पार्सलिटी झालेली त्यांची.
सर, आम्ही पण पाठपुरावा करतो. जेव्हा आपण पेशंट रेफर करतो ना, तर संध्याकाळी परत सिस्टर आणि आम्ही कॉल करतो, त्यांचा नंबर असतो ना, की पेशंटचं काय झालं, डिलिव्हरी झाली किंवा काय झालं, तर ते सांगतात की पुढे पाठवलेलं आहे YCMला, मंचरवरून ते पुढे पाठवलं.
अहो, हे जुन्नरचा पेशंट ॲडमिट करून घेत नाही, हे
आम्ही पण पाठपुरावा करून आम्हाला पण ती माहिती आहे सर.
किती धक्कादायक आहे सगळं.
मंचर.
आपल्याकडे भूलतज्ञ किती आहे?
काय सर?
भूलतज्ञ
भूलतज्ञ नाही आहे सर आपल्याकडे. आता OT बंद आहे आपली.
बंद आहे.
हां, कारण आता नवीन इमारत, नवीन जुन्नरला आहे सर.
जुन्नरला, जुन्नर जुन्नर जुन्नरचा कोण आहे?
जुन्नरच्या मॅडमला बरं नाही आहे म्हणून त्या आल्या नाहीत. त्यांनी MS madam जे त्यांनी जस्ट मला मेसेज केला आहे.
डॉक्टर बरं नाही आहे. बोला, आता काय करायचं? आपल्या पशुसंवर्धन आणि आरोग्य सगळ्या लसी आहेत ना आपल्या? लस आहेत ना सगळ्या?
हो सर, सगळं आहे आपल्याकडे.
सर्पदंश वगैरे सगळ्या.
हो सर, सगळे आहे.
आपल्याकडे कटर आहे, कटर आहे.
हां, कटर पण आहेत. मधल्या काळामध्ये थोडं एक प्रॉब्लेम झाला होता, पण आम्ही अरेंज केलं होतं. म्हणजे कुठलंच पोस्टमॉर्टम आम्ही नाकारलेलं नाही आहे. सगळं काम व्यवस्थित चालू आहे.
सर, एक रिक्वेस्ट होती. क्वार्टर्समध्ये जे आता आपण काम करत आहोत तर तिथे थोडीशी अजून दुरुस्ती, म्हणजे PWD सरांनी आपल्याला सगळं करून दिलेलं आहे, पण तरीसुद्धा अजून बऱ्यापैकी थोडं काम कमी आहे आणि आमच्याकडे निधी नसल्यामुळे आम्ही ते करू शकत नाही आहोत. तर त्यासाठी परवा कलेक्टर ऑफिसच्या तिथे पण मीटिंग झाली, त्याच्यामध्ये सरांनी
त्यांचा प्रस्ताव सादर करा,
हां थोडीशीच दुरुस्ती त्यांनी खूप छान करून दिलं आम्हाला. फरशी वगैरे जे क्वार्टर्समध्ये करून दिले किंवा बाथरूमचं करून दिलेले, सगळं चांगलं करून दिले. एक थोडं 5% काम बाकी आहे, तर थोडं तेवढं जर झालं. Thank you sir.
मागून घ्या.
मंचरच्या सरांना सांगते सर, मंचरच्या सरांना.
हा, नोंदणी करा की जुन्नर तालुक्यामधले किती पेशंट 5 वर्षामध्ये आमच्याकडं आपण ॲडमिट होते.
हो सर, म्हणजे मी
तशी मी एक बैठक लावणारच आहे आपल्यानंतर.
चालेल, मी मंचरच्या सरांना सांगते. Thank you sir.
दादा, केवाडी PSC जे आहे त्याचं काम पूर्ण आहे. PSC साधारणपणे कधीपर्यंत चालू होईल? कारण या पश्चिम भागातून जे काही आता प्राथमिक उपचार घेण्यासाठी केवाडी त्या पेशंटला आपटाळ्याला जावं लागतं, म्हणजे जुन्नर मार्गे फिरून आपटाळ्याला जावं लागतं.
कुठल्या गावची? कुठल्या गावची?
तर त्या PSCचं काम पूर्ण आहे.
बोला मॅडम.
OPD base चालू करण्यात.
OPD basis सुरू करता येईल, पण आपल्याला डिलिव्हरीज नाही करता येणार, कारण स्टाफ मंजूर आहे पण पदस्थापना अजून पूर्ण झालेली नाही. तर जोपर्यंत स्टाफ फुलफिल होत नाही तोपर्यंत डिलिव्हरी आणि इमर्जन्सी सर्व्हिसेस आपल्याला नाही सुरू.
सर्वात जास्त त्रासदायक जनता ही दुर्गम भागात राहते. तुम्ही लोकांनी डिमांड केला पाहिजे ना आमच्याकडे, साहेब तिथे असं असं पाहिजे. केवाडीच्या बाबतीमध्ये मी बोलतो आता वरती कुणाशी बोललं पाहिजे?
DHO sir आणि DD
DHO ना
डॉक्टर सचिन.
हे केवाडी आणि दुसरा यांचा पाचघरचा विषय.
हां, केवाडी. सर, पाचघरला मागच्या CHO आहेत, समुदाय आरोग्य अधिकारी आहेत, पण त्या ANC रजेवर होत्या मागे आणि आता त्यांची तालुकास्तरीय जिल्हास्तरीय बदली झाली आहे, तर आता तिथं समुदाय आरोग्य अधिकारी नाही. मागच्या 2 ते 3 वर्षापासून ANM पण नाही आहे, रिक्त आहे. आणि जे MPW आहे नवेच, ते ऑलरेडी म्हणजे ते आहेत, पण त्यांच्याकडे अतिरिक्त कार्यभार दिला गेला असल्यामुळे
मला केवाडीला काय काय पाहिजे सांगा, स्टाफ दोन पाहिजे केवाडीला.
स्टाफ लागेल सर आपल्याला.
रेग्युलर करायला पाहिजे डिलिव्हरी सहित.
चालू करायला आता काय लागतं?
वैद्यकीय अधिकारी, स्टाफ नर्स, आरोग्य सहाय्यक, आरोग्य सहाय्यिका, क्लर्क, लॅब टेक्निशियन, फार्मासिस्ट आणि सफाई कामगार, परिचर, ॲम्ब्युलन्स पण.
केवाडी पाचघरला पण सेम.
पाचघर उपकेंद्र आहे सर, तिथं आपल्याला CHO ANM मिळाली तरी होईल, चालेल.
आणि मॅडम, ते ठेकेदारला पत्रव्यवहार करा. मागं.
मला 3 वेळा पत्रव्यवहार केला. ते काम जे त्या ठेकेदारांना ते थोडंसं अपूर्ण आहे, ते पूर्ण करून घेण्याच्या दृष्टिकोनातून तुम्हाला पत्रव्यवहार केलेला आहे. आता मी दादाच्या जवळ असल्यामुळे मी तुम्हाला सांगतो बरं वाटतं, म्हणजे तुम्ही त्यांना ठेकेदाराकडून ते काम पूर्ण करता ताब्यात घेऊ नका. मी तुम्हाला असं लेखी ग्रामपंचायत ठराव केले.
तसं आपण व्हिजिट करून जेवढ्या आपल्याला त्रुटी आढळल्या होत्या त्याचा पत्रव्यवहार बांधकाम विभागाला केलेला होता, त्यांनी परिपूर्ण केले आहेत. ते मी परत एक वेळ व्हिजिट करून घेते.
मॅडम, आपण पाहणी केलेली, मी तुम्हाला 3 वेळा पत्रव्यवहार केलेला आहे. सरपंच मॅडम तुम्हाला भेटलेला आहे, विषय तो आहे का त्या ठेकेदाराने ते काम आता तिथं आपण आता जरी उद्या दादा चुकून आल्यानंतर त्यांना घेऊन जाणार आहे. दादांना प्रत्येक केवडला ते दाखवणार आपण ती PSC चालू करायची, कारण ती PSC Adnavale, Devale, Khaire Khatkale, Nimgiri, Kewadi, पार माणिकडोहापर्यंत, राजूच्या गावापर्यंत आहे. तो असा परिसर आहे आणि ते एवढा मोठा ते खर्च झाला, आता स्टाफ नाही. दादाने लिहून घेतले, दादा ते बघतीलच, परंतु तुम्ही त्याच्यामध्ये त्या ठेकेदारांना पाठीशी घालू नका. ते काम त्यांना लेखी पत्र द्या का मला राहिलं काम पूर्ण करून द्या, तसं मी ताब्यात घेणार नाही.
नाही, ते काम जे आहे हे कुणाच्या ह्याच्यातून चालू आहे?
बांधकाम विभाग.
कोण आहे?
जेडपी बांधकाम आहे का?
आरोग्य विभागाने जे पत्र दिलं होतं का नाही, त्याप्रमाणे आपण दुरुस्ती केलेली आहे. अजूनही काही त्यांचे जर काही त्रुटी असेल तर ते आपण करू.
आरोग्यापेक्षा काही महत्वाचं नाही.
होय होय होय.
आपण तातडीने आता माझा गॅप आहे, लक्षात ठेवू, ही जमिनीची बाजू तेवढ्या तातडीने केवाडीचं जे काही ते ठेकेदाराला बोलून घ्या आणि सगळं काम घेऊन टाका.
हो. हो. होय. चालेल.
म्हणजे मी तिथे स्टाफ आणेन आणि ते सगळं वैद्यकीय अधिकारी, स्टाफ, नर्स जे काही लागते त्यांना ते सगळं मी त्यांना प्रोव्हाइड करेन.
ठीक. चालते सर. Okay sir.
दादा, तुम्ही साधा बोर्ड नाही लावला त्या ठेकेदारांची बिल अदा केला तुम्ही, साधा बोर्ड पण नाही लावला रकमेचा, किती रकमेची ती पीएस आहे काय आहे त्याचा बोर्ड न लावता तुम्ही त्यांची बिलं पण अदा केली. दादा आल्यानंतर होईल समोर, तुम्ही त्याची खबरदारी घ्या.
मी 4 तारखेला पाणी करून ठेवतो.
ठेकेदार कोण आहे?
महिने.
घोडगेराव साहेब, तुम्हाला माझा स्वभाव सांगायची गरज नाही.
हां. होय होय.
तुम्ही झटपट जे आज बोलवले ते लगेच मागे लागा.
तो भाग माझ्याकडे आहे सर.
चालेल चालेल. येस, चालेल.
आत्ता मी आज चंद्रनी शाखा
ठीक ठीक.
मला एक सांगा, त्या घोडांच्या कामाच्या काही लोकांचे मला फोन आले, घोडगेराव साहेब त्यांची बिलं आपण थांबवलेली त्यांना देऊन टाका.
म्हणून.
ती बिलं काय काय कॉन्ट्रॅक्ट छोटे 10-10 लाख वाले
दिलेली आहेत ना. आता एक फक्त जे आहे 5 लाखाचंच पेंडिंग आहे.
देऊन टाका.
हो, देत.
कोणाची बिलं बाकी आहेत? कोणाची
ठीक ठीक. 5 लाख,
नाही, केवाडीचा ठेकेदार कोण आहे?
5 लाखाचाच विषय आहे तो.
हां, यांना माहिती असेल.
कोणाची बाकी आहे?
दादा, कोणतंही बिल म्हणजे MV एक एक महिना दिली जात नाही. इस्टिमेट मागितल्यानंतर 2-2 महिने इस्टिमेट मिळत नाही, मिळालं तर चुकीच्या पद्धतीने मिळालं जातं. काय त्यांच्या डोक्यामध्ये राग आहे थोडंसं ते मला माहित नाही. आता अख्खी बॉडी, सरपंच, सदस्य सगळे आले. म्हणजे आज आम्ही अशा भूमिकेत तुम्ही आज आम्हाला त्या कोणासाठीचा अधिकारीच बदलली पाहिजे आम्हाला.
घोडगेराव साहेब, शेवट कोण व्हायला पाहिजे.
होय होय. विषय असा आहे, तुम्हाला सांगतो, एक एक मिनिट. विषय असा आहे,
तो जरी झाला असेल असं आहे, त्यांनी सडते डिपार्टमेंट हस्तकार्यालयात घातलाय, त्यांनी सगळं दुरुस्त करून द्यावं.
नाही नाही येस, एस्टिमेट आहेत ना, मी माझ्याकडे जी मागणी आली त्याप्रमाणे एस्टिमेट त्यांना दिलेली आहेत. आता फक्त 5 लाख रुपयाचं जे बिल द्यायचं बाकी आहे, तर त्या संदर्भामध्ये मी रस्ता स्वतः बघून आलो, तर त्या ठेकेदाराला सांगितलं की तू थोडंसं रोलिंग करून घे, तुझं ते बिल देऊन टाकतो, काय अडचण नाही, काहीच विषय नाही.
दादा, तो ठेकेदार किंवा जे कोणी ठेकेदार त्या त्यावेळेला त्यांना बोलवलं जातं, काम पाहिलं सुरू करायच्या आधी पाहिलं, ते एकदा विजिट करत नाही.
नाही नाही, मी स्वतः
अनेक आपल्याकडे जी इथं असताना पण ते कारखाना
त्यामुळे तुम्ही ग्रामपंचायतचा विश्वास करा की
ठीक आहे, नाही नाही गेलो की स्वतः गेलो त्यांच्याबरोबर पाहिलं.
तुम्ही जाणं महत्वाचं आहे ना, तेवढं ते ग्रामपंचायतच्या सरपंच बोलवलं, त्याची बोर्ड त्याचा बोर्ड लावला कामाचा.
चालेल, सोमवारी जातो, सोमवारी जातो. ठीक.
दादा दादा NRPS ला MO पाहिजे, NRPS ला MO.
मला ते लिस्ट देतील. आता मी सगळ्या पेजला आनंद राऊंड मारणार आहे. आता तुमची लिस्ट तयार ठेवा, तुम्हाला मी झोपून देणार नाही, लक्षात ठेवा. मॅडम, आरोग्याच्या बाबतीमध्ये मी अतिशय दक्ष राहणार आहे आणि आदिवासी भागाच्या बाबतीत अतिशय दुर्गम भागामध्ये त्यांना वारीस कोण नाहीये आदिवासी भागामध्ये. बाकीचं समजा बघा, या वरच्या भागामध्ये काय नाही, लोक स्वतंत्र आहे, पण या वरच्या भागात लोकांनी करायचं काय?
बरोबर आहे.
त्यामुळे नुसतं इथे येऊन हाजेरी लावून आणि नुसते खुर्चीवर बसून पगार घेण्यापेक्षा मला जिथं त्रुटी आहे त्या सांगितल्या पाहिजे. पाचघरला असं झालं, आता पण तुम्ही मी 6 महिने झाले आमदार, मला सांगायला आलेलं आहे. मला कळवायला पाहिजे, साहेब हे जरा हे दुर्गम भाग आहे, एवढं जरा माणसं भरा, साहेब जरा केवढ्याचं असं आहे, एवढं माणसं भरा, तुम्हाला झोप कशी येत नाही? असं कधी करू नका, मेहरबानी करून. तुम्ही पण चांगल्या घरातून आलात, तुम्हाला कळलं पाहिजे की लोकांच्या आरोग्याची काय परिस्थिती आहे. आणि लसच्या बाबतीमध्ये सर्वांनी काळजी घ्या. सर्पदंशचं प्रमाण पावसाळ्यामध्ये मोठं आहे, लक्षात घ्या. त्याच्यात स्नेक बाईट असेल, डॉग बाईट असेल, या बाबतीमध्ये काळजी घ्या.
दादा, तुमच्या माध्यमातून मला एकच विचारायचं मॅडमला, त्या पोस्टचे व्यक्ती त्या ठिकाणी अवेलेबल नाही तुम्ही सांगताय, मला मान्य आहे, त्यात वादच नाही. परंतु याच्या आधी नावेद म्हणून एक कर्मचारी आहे आणि दुसरे एक नवीन मॅडम आले 2 वर्षापूर्वी. त्या नावेद तिथे 4-5 वर्ष राहिले होते, ती जागा व्हॅकंट असताना सुद्धा ते तिथे राहिले होते. आता परिस्थिती अशी आहे की त्या ठिकाणी अपॉइंट केलेले जे 2 कर्मचारी आहेत, भले त्या पोस्टचे नसू द्यात, पण ते तिथं काम करत नाही मॅडम. रात्री एक तर कुणी आलं तर त्यांना तिथे सुविधा मिळते. आता दोन्ही कर्मचारी त्यांच्या सोयीनुसार ओतूरला भाड्याची खोली घेऊन राहतात. माझी विनंती एकच आहे की एक कर्मचारी तिथे अपॉइंट ठेवा. तुमच्या त्या पोस्टचा माणूस जोपर्यंत येत नाही, त्यांनी आतापर्यंत तिथे सेवा दिलीच आहे ना, कुणी एक कर्मचारी त्या ठिकाणी असावा.
साहेब,
हे बघा, तुम्हाला मी सांगतो आता
सगळा स्टाफ तुम्ही ओतूरला घेऊन काय करता मला सांगा.
नाही नाही, ओतूरला घेतलेलाच नाही.
नाही नाही, आरोग्याच्या बाबतीमध्ये एकही कुठलाही निवासी डॉक्टर आता कुठल्याही मुख्य शहराच्या ठिकाणी राहणार नाही. जिथे त्याला जागा आहे ना त्याने तिथंच थांबायचं.
पाचघरला उपकेंद्र आहे साहेब, त्यात निवासी फक्त ANM असतात आणि ANMचंच पद तिथं रिक्त आहे.
मला मान्य आहे मॅडम, याच्यापूर्वी मला तुम्ही सांगा, नावेद नावाचे कर्मचारी तिथे राहत होते की नाही? ती पोस्ट नसताना राहतच होते ना. आणि नंतर ते मॅडम आल्या, त्या सुद्धा 6 महिने राहिल्या आणि नंतर स्वतःच्या सोयीनुसार त्यांनी भाड्याची खोली घेऊन ओतूरच्या बाजारपेठेमध्ये राहिल्या.
MPWना बंधनकारक नाही आहे निवासी स्थानाला राहायचं,
मग तुम्ही सांगा, याच्यापूर्वी कसे राहत होते? त्या पोस्ट नाही मला मान्य आहे ना, परंतु तात्पुरती लोकांची सुविधा म्हणून कुठेतरी एक असावं ना.
पण त्यांना बंधनकारक नाही करता येत सर, जे MPW आहेत त्यांना.
मला माहिती आहे बंधनकारक नाही, पण मला सांगा जिथे बंधनकारक आहे तिथे लोक कशी काय राहतात तारेवर?
नाही, आज सध्या आपल्याकडे वैद्यकीय अधिकारी सगळे स्थानिक राहूनच आहेत PHCला.
आता याचा सर्वे होणार, जिथे पोस्ट खाली आहे तिथे तुम्ही रिक्रुटमेंटसाठी मॅडम तिथे मी सुद्धा अतिशय जलद गतीने मागे लागून जायला लागला.
ठीक आहे सर.
मला हे सगळं सुरळीत पाहिजे आरोग्याच्या बाबतीमध्ये. आणि आरोग्याच्या बाबतीमध्ये बिलकुल एखादा रस्ता पुढे मागे करायचा झालं तर चालेल आम्हाला, आपल्या आरोग्याच्या बाबतीमध्ये निष्काळजीपणा करता येणार नाही.
मॅडम, जर आपल्याला लस शिल्लक असती तर त्या महिलेचा बळी गेला असता का? तिथे डॉक्टर जर असता, ते जर लस असती तर त्यांना त्या नारायणवर नाही, परंतु त्या बाईला जीव गमावा लागला ना आपल्या आपल्याला पेशीमध्ये. असं नाही ना, हे लोक सांगतात दादा बघा, लस
नाही, लस नव्हती का? लस नव्हती?
लस होती, लस आहे,
नसल्यामुळे
अहो, लस होती म्हणते ते.
लस आहेच साहेब.
लस नव्हती, लस नव्हती म्हणून ती बाई गेली जीवानी.
नाही नाही,
त्यांना राहुल डॉक्टरकडे नेलं, तिथे नेईपर्यंत उपचार झाला नाही. ती काही काय दुरुस्त करा बघा जरा. तर दादांच्या कानावर घातले आम्ही.
नाही, लस होती का आपल्याकडे?
ASV सगळीकडे अवेलेबल आहे आपल्याकडे.
मग का नाही आली ती?
तिथे आपल्याकडे आली नव्हती ते. ती महिला आपल्याकडे आली नव्हती का?
किती दवाखान्यात गेली?
नाही, आपल्याकडे आली होती का?
ती आपटाळेला आली होती, पण ते त्यांच्या प्रायव्हेट गाडीमध्ये आले होते आणि ती त्यांना ते तिथूनच घेऊन गेले. आपले ड्रायव्हर त्यांना बोलले की ॲम्ब्युलन्स येईपर्यंत थोडं थांबा, पण ते त्यांनी
मॅडम, आमदार साहेबांच्या समोर खोटं बोलू नका. मी स्वतः तिथं पोहोचलो होतो.
नाही.
विषय असा आहे तर त्या ठिकाणी ती लस नाही नव्हती, त्यांना नारायणगावला राऊत डॉक्टरकडे जावं लागलं आणि तिथं उपचारा दरम्यान त्या बाईचा मृत्यू झाला.
तो तुम्ही आपल्याला असता काय खरं काय आहे?
आम्ही त्यांना त्या मृत्यू झाल्यानंतर प्रत्येकाने पैसे काढून त्यांना 2 लाख रुपये निधी पण जमा करून दिला. की गरीब परिस्थिती महिला होती आणि आपटाळे असेल, विंगळूण असेल, मढ असेल, त्या तिन्ही PHC आदिवासी भागातले आहेत. अत्यंत तिथे लंगडीपणा चालतो. दादा तिकडून आलो मी सगळ्या PHCला दादांना घेऊन फिरणार आहे.
दादा, त्या PHCला 108ची ॲम्ब्युलन्सच नाही मॅडम, म्हणले प्रायव्हेट गाडीतून आल्या, पण तिकडे 108ची ॲम्ब्युलन्स आज तागायत मिळालेलीच नाही तिकडे.
कुठे आपलं जाऊ
आपल्याकडे 108 सगळ्या तालुक्यात फक्त 3 ठिकाणी आहेत.
कुठे कुठे सांग.
आळे, ओतूर आणि आळे जुन्नर आणि नारायणगाव 4 ठिकाणी आहेत सर.
दादा
ट्रायबल पट्ट्यात जी आळे जुन्नरची 108 आहे ती कॉल त्यांना ऑनलाईन कंप्लेंट दिले तरी ती जात नाही, गेली तरी त्यांना टाईम लागतो आणि ट्रायबल बेल्ट खूप मोठा असल्यामुळे तिथल्या पदाधिकाऱ्यांच्या मागण्या आहेत की 108 अवेलेबल व्हावी.
नाही, नाही, कुठे कुठे म्हटले 108 कुठे कुठे आहे?
तर आळे, ओतूर, नारायणगाव आणि जुन्नर.
मग मला सांगा, त्यांना एरिया दिला असेल ना, मग का नाही 108 मध्ये गेली?
एरिया वाटप केलेला आहे. जुन्नर 108च्या तक्रारी ह्या ऑनलाईन तक्रारी जातात वरून, आणि वरून त्यांना फोन केले असता जी 108 इथली आहे ती RH Junnar MSच्या अंडर आहे, तर त्यांनी अपेक्षित आहे जाणं, पण त्या ट्रायबल बेल्टमध्ये पोहोचत नाही. त्यामुळे त्यांची मागणी आहे की एक सेपरेट 108 फक्त आदिवासी पट्ट्यासाठी देण्यात यावं.
अहो मॅडम, मी तुम्हाला सांगतो, तुमच्या आपली ही 108 सोडा, जी गाडी आपल्या PHC आहे त्या गाडीला ग्रामपंचायतीतून पैशामधून पैसे प्रत्येकाकडून कापलेले आहेत आणि
हां, 102 आहे. हां,
सरपंच साहेबांनी पैसे घेतले ते
ती सुद्धा गाडी गेली नाही. त्यांना
100.
आमच्या ठेकेदारानेच घेतलं.
खाजगी गाडीने आणावं लागलं, खाजगी गाडीने पेशंट आणावं लागलं. पण तुमची आपल्या PHC गाडी तिथं मानकेश्वर केळी मानकेश्वर किती अंतर आहे?
सर, ॲम्ब्युलन्सला कुठूनही कॉल आला आणि इमर्जन्सी पेशंट ANC आणि बाळाविषयी आम्ही बिलकुल हेगय करत नाही.
4 किलोमीटर. गाडी पोचली नाही.
जिथं पेशंट असेल तिथं आम्ही गाडी पाठवतो.
नाही नाही, आपल्याची गाडी कुठे आहे तुमची?
PHCला सर.
मग का नाही गेली मानकेश्वर पेशंट आणायला?
म्हणजे उभीच असते ना
त्यावेळेस एक बॅटरी खराब झाली होती.
बॅटरी बिटरी काय नाही मॅडम, तुम्ही आमदार साहेबांसमोर बोलत होतो.
दादा. 2 वर्ष झालं गाड्या घेऊन ग्रामपंचायतीने पैसे दिले 1500
आणि दिले दादा पैसे
साहेब, माझ्याकडे आहे लॉगबुक आहे.
वैचावरती.
आपली गाडी सारखी फिरत असते.
जर 2 वर्ष त्यांच्या बॅटऱ्या खराब झाल्या, गाड्या कुठे?
आपल्या PHCची गाडी जात नाही असं होऊ शकत नाही सर.
हे ऐका, तुमचे पगार जेव्हा मी होल्ड करेल ना तुमचे, तर तुम्हाला कळेल काय असतं.
सर, ॲम्ब्युलन्स
तुम्हाला दुर्गम भागामध्ये गाडी बंद आहे तुम्ही सांगितलं का तरी एकदा तरी?
नाही सर, फक्त 2 दिवसासाठी गाडी बंद होती. त्यातही मी इंगळून PHC नाही, मी पर्यायी गाडी व्यवस्था केली होती.
2 दिवसामध्ये गाडी गेली ना पण.
येणेरे PHCची ॲम्ब्युलन्स आणि इंगळून PHCची ॲम्ब्युलन्स, पर्यायी शिरोली PHCची, तिन्ही PHCच्या ॲम्ब्युलन्सला मी सांगितलेलं होतं की जर आपताळेवरून कुठूनही कॉल आला तर पर्यायी आपल्याला शिफ्ट करायची. आणि आम्ही कॉल पण घेतले होते. इंगळून PHCची गाडी मी शिफ्ट पण केले होते डिलिव्हरी पेशंट.
खरं आहे काय?
गोळ्या औषधं एवढं भेटत नाही. आमदार साहेबांनी तुम्हाला सूचना दिलेल्या आहेत. आमदार साहेब तिकडनं आल्यानंतर त्या PHC personal भेट देतील, कारण आपल्याला येणारा पेशंट घाटघर पासून जवळ आंब्या एवढ्या लांबून patient येतोय हजाराचा.
आपल्याला THO कार्यक्षम पाहिजे. हे एकदम ज्युनियर आहे, त्यांना माहितीच नाही आहे.
त्याच्यावर तुम्ही थोडा आरोग्य अधिकारी म्हणून लक्ष घाला. आमदार साहेबांनी तुम्हाला सांगितलं, आम्ही काही जास्त बोलत नाही. तक्रार समिती मिटिंग नाही, आढावा मिटिंग आहे. परंतु PHCच्या बाबतीमध्ये आणि आरोग्याच्या बाबतीमध्ये तुम्ही तिथं लंगडीपणा करताय हे मॅडम कबूल करा.
मॅडम, बेलसर गावामध्ये पिसाळलेला कुत्रा चावून एक मृत्यू झालाय, खरं आहे का?
आता काय म्हणणार?
बेलसरचं विचारावं लागेल सर, कारण रिपोर्ट इंगळून PHCच्या अंतर्गत येतो आणि बेलसर उपकेंद्र आहे आपलं, आणि उपकेंद्राला लस आपण ARV ठेवत नाही, त्यांना PHCलाच येणं भाग आहे. बेलसरचे पेशंट बहुतेक आपताळे PHCलाच येतात त्या भागातले.
नोंद आहे का तुमच्याकडं? पिसाळलेला कुत्रा चावून एका व्यक्तीचा मृत्यू झालाय.
ते जर OPDला आले असतील तर आपण लस देतो आणि लस दिल्यानंतर पेशंटचा मृत्यू होत नाही सर. त्यांनी लस घेतली असावी, घेतलेली पाहिजे, ते OPDला यायला पाहिजे आपल्याकडे.
आपल्याकडे नोंद नाही सर त्याची.
ते आले असतील तर नोंद येणार ना सर, ते आपल्याला क्रॉस चेक करावं. पेशंट आला असेल तर आपण ARV सगळ्यांना देतो, सगळे डोजेस कंप्लीट करून घेतो त्यांचे.
ठीक आहे दादा, ही सगळ्या आदिवासी भागात जेवढे पेश आहे तेवढे दादा आल्यानंतर मी दादाने व्यवस्थित करू.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.